हॅलो नमस्ते, Saniya's lifestyle आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. कसे काय सगळे मजेत ना? सगळ्यात अगोदर सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि तुमचा दिवस जे आहे तो खूप आनंदी आणि भरभराटीचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. आणि माझी जे आहे ते दिवसाला सुरुवाती झालेली आहे आणि आता जे आहे ते आम्ही आवरत आहोत बाहेर जाण्यासाठी. तर बाहेर कुठं अगं टिकला नको गोला होती, खूप मोठी टिकली होती अगं तुला.
ती बघ. म्हणजे ती.
तर आता बाहेर म्हणजे कुठं काय तर मी पुढे व्हिडिओमध्ये तर तुम्हाला दाखवणारच आहे. तर ते तोपर्यंत जे आहे ते तुम्ही न स्किप करता व्हिडिओ जे आहे ते पूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला समजेल की आज जे आहे ते आम्ही नेमकं कुठं जाणार आहोत ते. तर असं आहे. आणि माझं जे आहे तर सर्दीमुळं जे आहे तर तब्येत खराब असल्यामुळं जे आहे तर थोडासा आवाजाला इग्नोर करा, कारण की तरी आज थोडीशी जी आहे तर नॉर्मली तरी बरी झालेली आहे आणि इकडे चाललेलं आहे. कारण की असं जर का कुठं जायचं म्हटलं ना तर आपल्याला तब्येतच घेऊन बसायला नाही झालं, कारण की बरेच असे कामं असतात जे करायचे असतात. तर चला असं आहे.
मी हा.
इकडं माझं बाळ जे आहे ना हे बघा आवरत आहे आणि मला म्हणतात तर गोळ्याच्या पावर नका कशानं काय माहिती खूप <coughs> सध्या तर नुसतं घाम येत आहे. आणि माझं आवरलेलं आहे घरातलं जे आहे ना तर इकडचं पण मी सकाळीच आवरून घेतलं होतं, कारण की आज खूप लवकर उठली होती. बाहेर जायचं म्हणल्याच्यानंतर मुलाला शाळेतला आवरून दिला. आता मुलीला तर मग मी सोबतच घेऊन जाऊ शकते, कारण की मुलगी जी आहे तर छोटी आहे, तिला काही घरी नाही ठेवू शकत आहे, असं आहे. तर चला मी जे आहे आता माझं आवरून घेते, पण नक्कीच व्हिडिओ पूर्ण पहा. पुढे व्हिडिओमध्ये जे आहे तर थोडंसं सिक्रेट आहे, कारण की मी जे आहे नक्कीच आवडत असेल ना की ते नेमकं कोण आहे ते, कारण की माझी तब्येत खराब असल्यामुळे जे आहे ना तर मला तिला भेटायला जायचं आहे, तर म्हणजे त्यांना भेटायला जायचं आहे असं आहे. तर नक्कीच व्हिडिओमध्ये पूर्ण पहा आणि माझा अवतार जे आहे ते इग्नोर करा. साडी घातलेली आहे मी फक्त आणि मेकअप मेकअप वगैरे पूर्ण राहिलेला आहे. आज जास्त मेकअप करायचा नाही, कारण की शरीरामध्ये ताकद नाही आहे त्यामुळं. तर असं चला, तर कोणाकोणाला आवडणार आहे की मी कुठे जाणार आहे ते पाहायला किंवा कोणाला भेटणार आहे आज, तर नक्कीच मला असं वाटतंय तुम्हाला पण उत्सुकता असेल माझ्यासारखीच, जशी की आज मला आहे. माझ्या चेहऱ्यावरचा आनंद तुम्ही बघू शकता. मी जे आहे तर माझी तब्येत जी आहे जर साईडला ठेवलेली आहे आणि जिथं जायचं आहे का त्याचा खूप <laughs> मोठा मोठा इंतजार वाटत आहे. तर चला जाऊया आता. मी अगोदर माझा मेकअप करून घेते, त्यानंतर आवडते. बघा तुम्ही बघू शकता मला घाम किती येत आहे आणि वरून कंटिन्यू फॅन जे आहे ते चालू आहे, तरीसुद्धा मला घाम येतो असं. चला, आणि आज जे आहे ते थोडंसं घरात थोडंसं जे आहे तर आवरायचं राहिलेलं आहे, पण आता असं उशीर झाला आहे किंवा लेट झाला तर मग तिथून ओरडून भेटून त्यासाठी जे आहे ते मी माझं अगोदर आवरून घेते. आज याच अवतारामध्ये जाणार आहे, कारण की काही घालणार नाही काही नाही, कारण की माझं बघू शकता की तब्येत खराब असल्यामुळे जे एनर्जीच नाही आहे, बिलकुल बिलकुल एनर्जी नाही आहे. पण आता असं चाललेलं आहे. तर चला व्हिडिओ नक्कीच पूर्ण पहा का किती व्यक्ती तुम्हाला कशी वाटली किंवा काय ते.
तर इकडे जे आहे तर बघा मी तयार झालेले आहे आणि आता चाललेलं आहे की फटाफट आवरून घे म्हणून. तर माझं तर झालेलं आहे आणि आता चाललेलं आहे की आता जाऊ द्या, सगळे सोबत सोबत जर का असले तर असं पण रिक्षामध्ये जायचं, त्यामुळे जे आहे तर पर्स वगैरे मी काही घेणार नाही आहे, कारण की आधीच तब्येत बराबर नाही आणि त्यामध्ये ह्याचा जर का आवरायचं तर बघा असं जे आहे तर मी तयार झालेली आहे. असं चला साधं सिंपल फटाफट आवरून घेतलेलं आहे. <laughs> काय करणार सांगा बरं, खूप कामं असतात हो सकाळचे पण, किती बी नाही म्हणलं कुठं बाहेर जायचं म्हणलं की त्यांना काही नाही, फक्त म्हणायचं आहे की चल आवरलं का नाही तुझं, तू किती वेळचं झालं की तू आवरतीचं राहती, तुझं आवरतच नाही आहे किंवा किती वेळ झालं मी तुझी वाट पाहतो. पण असं असतं का कुठं सांगा बरं? मला पण खूप कामं असतात त्यामध्ये जे आहे ते मग मग आता सध्या जे आहे ते पाकिट किती घाम बापरे असं आहे. तर चला तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू पहा. चला बाय बाय आता सर्वांना, आणि पुढं पहा नेमकं मी कुठं जात आहे ते, नाही तर नुसतं हो हो बोलताय ना, अर्ध्यातून व्हिडिओ सोडू नका. तर चला आता मी चालले फायनली, म्हणजे येत आहे. ये काय झालं, हे बघा माझा बाळ, माझ्या बाळाला हेच घालायचं आहे, दुसरं घाल म्हणलं तर नको म्हणतात. यामध्ये तिला कम्फर्टेबल वाटते, तिला खूप कपडे आहेत पण ते काय होतं माहिती का, भारी भक्कम आहेत, बाहेर पावसाचं आहे, त्यामध्ये जे आहे तर चला आता बघा माझं बाळ आणि आम्ही मस्त आता निघालेलो आहोत, म्हणजे निघालेलो म्हणजे पोहोचलेलो आहोत जरा आणखी थोडंसं, पण खूप जास्त पाहुणे आहे, त्यामुळे आता पुढं व्हिडिओ जे आहे ते काढता येतं का नाही माहीत आहे का ना पिल्या,
थोडस नाही येणार नाही तर खूप ढेर सारे पाहुणे
खूप सारे पाहुणे आहेत म्हणा. बघा तर माझं बाळ कसं बोलतंय, त्यामुळे जे आहे ते काढता येतं का नाही आता मला नाही माहिती.
दूर राहिलं.
तर बघू काढता आला तर काढू, नाही काढता आला तर मग
नाही काढायचा.
हा. पण माझ्या बाळाला जे आहे खूप मज्जा वाटत आहे आज. स्कूल नाही काय नाही, नुसती मज्जा मज्जा चालू आहे त्याची. असा कसं असतंय. आणि सगळे जे आहे तर खोकले, ताप, सर्दी, त्याच्यामध्ये हे फिरणं, आणि बरं झालं त्याच्यामध्ये पाऊस नाही आज, थंडी हवा आहे पण पाऊस नाही.
खतम. पाऊस कमी नाही, फक्त हिवाळा सुरू झालं.
चला इथेच व्हिडिओ इथं थांबवत आहे, खाली उतरलो का
मम्मा अय.
काय झालं अगं?